गडप्रेमींनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आत्ताच्या काळातील चालू परिस्थिती तुम्हाला सांगणार आहे. पण जंजिराची खरी परिस्थिती ही सिद्धी असल्याप्रमाणेच आजही पाहायला मिळते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ, जय शिवराय. मित्रांनो, आज एक आगळा वेगळा किल्ला मी तुम्हाला दाखवणार आहे. तो आहे एक जलदुर्ग. शीर्षकावरून तुम्हाला समजलंच असेल की तो आहे जंजिरा. तो एका बेटावर आहे. बेटावर किल्ला असणे म्हणजे त्याला अजजीरा असं म्हणतात, म्हणून तो जंजिरा. नाहीतर त्या किल्ल्याला एक नाव आहे, ते म्हणजे महारूप. महारूप नावाने त्याला ओळखायचं. आता ज्या बेटावरती तो किल्ला उभारला आहे तिथे कोळी लोकांचं वास्तव्य होतं, परंतु ह्या सिद्धीने त्यांना हकलून लावलं किंवा त्यांच्यावर विजय मिळवला आणि ते बेट आपल्या ताब्यात घेतलं. महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या किल्ल्यावरती ज्या तोफा आहेत, ह्या किल्ल्याची जे तटबंदी आहेत, ह्या किल्ल्याचे जे मोठे मोठे बुरुज आहेत, ह्या सर्वांची मी सखोल माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपली व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण थेट किल्ल्यावरती.
राजपुरी गावात आल्यावर आपल्याला त्यांचा रस्ता वापरायचे वीस रुपये द्यावे लागतात. त्यानंतर गाडी पार्क करताना कारसाठी शंभर रुपये पार्किंग द्यावे लागते. जंजिऱ्यावर जाण्यासाठी त्यांच्या काही बोट्स आहेत, त्यासाठी लगेचच प्रत्येकी शंभर रुपयाची पावती फाडावी लागते आणि किल्ल्यात प्रवेश करताच प्रत्येकी पंचवीस रुपयाची पावती वेगळी फाडावी लागते. कार पार्क करून दोनशे मीटर चालत गेल्यावर त्यांची पॉवर बोट लागते, ज्याची कॅपॅसिटी आहे पंच्याहत्तर लोकांची. ती बोट भरत नाही तोवर किमान अर्धा तास तुम्हाला जागेवरच वाट पाहत बसावी लागते. त्यात समुद्र असल्यावर ह्युमिडिटीमुळे होणारा गरमीचा त्रास थोडा वेळ सहन करावा लागतो. हे आहे या बोटचं जुन्या पद्धतीचं इंजिन. गाडीतील गिअरप्रमाणेच हे इंजिन वर्क करतं आणि समोरील बाजूला बोटचा चालक बसलेला असतो. ही बोट आपल्याला तीन ते चार मिनिटात गडाच्या दरवाजापर्यंत घेऊन जाते.
मित्रांनो, आपल्याला गडावर जाण्यासाठी एका व्यक्तीसाठी दोनशे पंचेचाळीस रुपये एवढा खर्च आहे. सामान्य व्यक्तीने गड पाहायचा की नाही असा प्रश्न पडतो आणि एवढी रक्कम घेऊन सुद्धा तुम्हाला फक्त पंचेचाळीस मिनिटांचा वेळ गड पाहण्यासाठी दिला जातो. एवढ्या वेळेत तुम्ही गडाचा दहा टक्के भाग सुद्धा पाहू शकत नाही. यावरून तुम्ही फक्त जंजिरावर जायचं की नाही हे ठरवा. शोकांतिका पैशांची नसते, पण गडावर आपण अभ्यास करण्यासाठी, जुना इतिहास जाणून घेण्यासाठी जात असतो. किमान दोन तास वेळ दिला तर पन्नास टक्के किल्ला आपला पाहून होतो. मग तुम्ही लोकांना किल्ला दाखवता का तुमचा धंदा वाढवता हा प्रश्न पडतो. या सिद्धीला शह देण्यासाठी आणि आपल्या कोकणी लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी तसेच समुद्र किनारपट्टी सुरक्षित ठेवण्यासाठी महाराजांनी जंजिऱ्याच्या शेजारीच कासा बेटावर आपला पदमदुर्ग उभारला. आज आपल्याला पद्मदुर्गावर जायचं असेल तर तो किल्ला बंद आहे असं सांगितलं जातं. जर तुम्ही आग्रहच केला तर बोटीचे मनमानी चार्जेस तुम्हाला सांगितले जातात आणि जर तुम्ही तिथे गेलेच तर तुम्हाला वेळेचं बंधन दिलं जातं. आणि या कारणामुळे आज आपल्या पद्मदुर्गाची ख्याती मागे पडत चालली आहे. पर्यटन बंद पडले आहे, किल्ला ढासळत चालला आहे आणि किल्ल्याची डागडुजी करण्यासाठी तेवढे पुरातत्व खात्याकडे पैसे नाहीत. विषय इथेच संपत नाही, तर जंजिऱ्यावर एका व्यक्तीचे दोनशे पंचेचाळीस रुपये तुम्ही घेता, पण तिथेही डागडुजी नाही. दिवसाला किमान एक हजार लोक तिथे भेट देतात. मग तुम्ही किल्ले का सुधारत नाहीत? आणि असंच असेल तर आमचा पदमदुर्ग लवकरच मातीमोल होईल. जंजिऱ्याच्या तोंडावर पोहोचलं की आपल्याला शिडाच्या बोटीमध्ये बसवलं जातं. किल्ल्यातून बाहेर पडणारे मावळे त्यांच्या बोटीत बसून बाजूला जाईपर्यंत किमान तीस मिनिटे आपल्याला कडक उन्हामध्ये वाट पाहावी लागते. त्यामुळे आपण टोपी, छत्री, पाण्याची बॉटल इत्यादी गोष्टी सोबत ठेवाव्यात. पूर्वीचं बांधकाम पाहिलं तर समुद्री लाटांनी दगड झिजले, पण चुन्याचा लेप शाबूत दिसून येतो. हे असतं बांधकाम, नाहीतर आपले ब्रिज उद्घाटनाच्या आधीच पडलेले दिसतात. हा आहे या किल्ल्याचा महादरवाजा. याची रचना गोमुखी पद्धतीची आहे. आपल्याला प्रवेशद्वाराच्या पायऱ्या चढल्यावरच किल्ल्यात जाण्याचा दरवाजा दिसेल. किल्ल्यात प्रवेश केल्यास लगेच उजव्या बाजूला तिकीट काउंटर दिसेल. तिथे प्रत्येकी पंचवीस रुपये पावती केली जाते. पावती करून जलद आपल्या किल्ला प्रवासासाठी आपल्याला निघावे लागते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय शिवाजी.
एक शिवगर्जना देऊन शाळेतील सहलीला आलेल्या मुलांमध्ये थोडा जोश भरून दिला. ही किल्ल्यातील वास्तू म्हणजे सुरुल खानाचा महाल दिसून येतो. थोडं पुढे आल्यावर आपल्याला सर्व पडलेल्या भिंतींचे अवशेष पाहायला मिळतात. किल्ल्याच्या उजव्या बाजूला मार्गस्थ होऊन सरळ चालत राहिलं की त्या काळातील कारागृह आणि टेहळणी बुरुज पाहायला मिळेल. हे आहे टेहळणी बुरुज. याचं स्ट्रक्चर कशा बनावटीचं आहे आणि किती मजबूत आहे हे आपण पाहू शकता. येथे ठिकठिकाणी आपल्याला छोट्या छोट्या देवळ्या पाहायला मिळतील. शत्रूवर करडी नजर ठेवण्यासाठी दहा दहा फुटांवर जागा केली आहे. कोण इंजिनियर असेल या सिद्ध्यांचा माहीत नाही, पण जे आहे ते भव्य आहे. इथून राजापुरी गावावर समुद्र किनाऱ्यावर लक्ष ठेवता येतं. आपण कोणत्या होलमधून पाहतोय हे शत्रूला समजायला जागाच नाही. टेहळणी बुरुजाच्या खालच्या मजल्यावर आल्यावर बुजून गेलेल्या काही कमान दिसतात. तर हे आहे सिद्धींचं कारागृह, शत्रूला बंदिस्त करण्याचं ठिकाण. आतील परिस्थिती फार भयानक आहे, श्वास गुदमरून जातो. जंजिऱ्याला आपण बक्कळ पैसा पुरवतो, परंतु ही लोक त्याचा वापर करत नाही, इथे उत्खनन करत नाही. या गुदमरलेल्या भिंतींना श्वास घेण्यासाठी त्यांची डागडुजी करणे गरजेचे आहे. महालाच्या उजव्या बाजूला या किल्ल्याच्या सर्वात उच्च भागावर जाण्यासाठी एक रस्ता लागतो. चालत राहिलं की सावलीसाठी प्रशस्त मोठं झाड लागेल आणि त्याच्याच बाजूला गोड्या पाण्याचा भला मोठा असा तलाव पाहायला मिळेल. या गोड्या पाण्यात सध्या माशांचं साम्राज्य आहे. अशी दोन तलावं या किल्ल्यावर आहेत. पावसाळा संपल्यावर पाच महिन्यांनी सुद्धा एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. यावरून आपल्याला समजेल की कितीही कडक दुष्काळ असेल तरी इथे पाण्याची कमतरता कधीच नसेल. या जवळजवळ शंभर पायऱ्या असतील. आपल्याला या गडाच्या सर्वात उंच टोकावर घेऊन जातात.
मित्रांनो, जंजिऱ्याच्या किल्ल्याच्या अगदी वरच्या भागावर आल्यानंतर आपल्याला समोर हा जो नजारा दिसतोय, तर हे आहे समुद्र किनाऱ्याचं गाव आणि इथं आहे जंजिरा. ज्यावेळेस शंभूराजांनी ह्या गडावरती हल्ला केला होता, तो हल्ला करण्याचं कारण असं की हा किल्ला स्वराज्यात आणायचा होता, जिंकायचा होता. आपल्या छत्रपती शंभूराजांनी त्या गडावरती हल्ला करण्यासाठी कोंडाजी बाबा फरजंद यांची निवड केली.
ते ह्या गडावरती आल्यानंतर त्यांनी सिद्धीची हातमिळवणी केली आणि इथे राहायला लागले, सर्वांशी मैत्री केली. त्यांची योजना एकच होती की ह्या गडावरचं सर्वात जास्त बळ आहे ते म्हणजे दारुगोळा कोठाऱ्यावरती. त्यामुळे इथं आल्यानंतर फक्त दारुगोळा कोठार उडवायचं म्हणजे जंजिरा संपला जाईल. त्या दारुगोळा कोठाऱ्याला एकदा का आग लागली संपूर्ण जंजिरा किल्ला उद्ध्वस्त होणार, ही योजना शंभूराजांची होती. पण काही कारणास्तव ह्या सिद्धीला ह्या कोंडाजी बाबांचं खरं कारण कळलं, इथे कशासाठी आले होते आणि कोंडाजी बाबांना पकडलं गेलं. त्यानंतर त्यांना तोफेला तोफेच्या तोंडी देऊन त्यांची गर्दन उडवण्यात आली. अशा प्रकारे यांना सिद्धीने संपवलं. हा राग सहन न झाल्यामुळे संभाजीराजे या मोहिमेवर निघाले आणि जंजिऱ्याला वेढा घातला आणि समोरचं जे आपलं बेट दिसते त्या बेटावरती आपल्या तोफा लावल्या आणि सलग पंधरा दिवस शंभूराजांनी या गडावरती मारा केला. फक्त चार ते पाच दिवस बाकी असताना, गड जिंकण्यासाठी बाकी असताना अचानक मुघलांचा रायगडला वेढा पडला आणि महाराजांना ही बातमी कळली. तर आता रायगड ही स्वराज्याची राजधानी हातातून न जाण्यासाठी संभाजीराजांना या ठिकाणी मागं वळावं लागलं, नाहीतर फक्त चार पाच दिवसात हा गड आपल्या हाती आला असता. कारण सलग पंधरा दिवस हल्ला करून या गडावरचा दारुगोळा साठा होता, जे भांडार होतं ते संपत आलं होतं आणि आता सिद्धी इंग्रजांच्या आश्रयाला जाण्याच्या मार्गात होता. पण हे स्वराज्याचं आभाळ काळवंडलं आणि हा किल्ला जिंकायचा राहिला. या किल्ल्याचा सर्वात मोठा इतिहास असा आहे की हा किल्ला अजिंक्य आहे. या किल्ल्याचं नाव आहे महारूब, पण हा बेटावर वसलेला आहे समुद्रात, त्यामुळे त्याला अजजीरा असं म्हणतात, म्हणजेच जंजिरा. याला आपण जलजिरा या नावाने सुद्धा ओळखतो.
हे आहे किल्ल्यावरील सर्वात उंचीचं ठिकाण. इथून सर्व बाजूंना लक्ष ठेवता यायचं. हा समोरचा आहे तो म्हणजे दर्या दरवाजा. या तटबंदीच्या आत झुडपात लपलेल्या वास्तू आणि हा आहे किल्ल्याचा प्रथमदर्शनी भाग. त्याच्या बाजूला अगदी समोर सुरुल खानाचा चार मजली महाल दिसून येतो.
मित्रांनो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याला जर धोका कोणापासून असेल तर तो फक्त समुद्र मार्गातून, या इंग्रजांकडून, या पोर्तुगीजांकडून आणि ह्या जंजिरेकर सिद्ध्यांकडून, हे त्यांनी त्या काळात ओळखलं होतं आणि त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला होता की आपण पण आपलं आरमार या ठिकाणी उभं राहायचं. हे सोळा सोळाव्या शतकात त्यांच्या लक्षात आलं आणि आज आपल्या लक्षात येत नाही. जर हे त्याच वेळेस जर शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणले असते तर आपल्या महाराष्ट्रावर सव्वीस अकराचा हल्ला झाला नसता. त्यामुळे महाराजांच्या मिरवणुका किती काढायच्या की महाराजांचे विचार किती अवलंबायचे हे सरकारने ठरवायचे. जंजिरा किल्ल्याच्या उजव्या दिशेला आपल्या या ठिकाणी आता धुक्यामुळे दिसत नाही, परंतु तिथे एक दुर्ग आहे, त्याचं नाव आहे पदमदुर्ग. आणि सोळाशे अठ्ठ्याहत्तर साली महाराजांनी हा पदमदुर्ग उभारण्यासाठी सांगितले आणि हा पदमदुर्ग उभा केला. त्याचं एकच कारण होतं, कारण आपली समुद्र किनारपट्टी सुरक्षित करणे आणि स्वराज्याचं अरमान निर्माण करणे. त्यामुळे अगदी सिद्धीला न जुमानता रातोरात त्यांनी सर्व कामे करून घेतली आणि हा दुर्ग उभा केला. मित्रांनो, त्या जंजिराचं जे काही बळ होतं लढायचं ते फक्त त्यांच्या तोफांमध्ये आणि दारुगोळ्यामध्ये होतं. हाच दारुगोळा नष्ट करण्याचं काम कोंडाजी बाबांनी केलं असतं तर तेव्हाच हा किल्ला स्वराज्यात आला असता, परंतु आता तो स्वराज्यात नाहीये. नंतर आला पण त्यावेळेस नाही आला. तर आता ज्या तोफा होत्या त्यामध्ये लांडा कासम असन, चावरी असन, कलाल बांगडे असन, अशा खूप मोठ्या मोठ्या तोफा या गडावरती आपल्याला पाहायला मिळतात. त्या तोफा मी तुम्हाला दाखवतो. प्रत्येक बुरुजावर त्यांनी तोफा लावलेल्या होत्या. साडेतीनशे ते चारशे तोफा या गडावरती चहूबाजून लावल्या होत्या. त्यामुळे कोणताही हल्ला परतवून लावण्याचं काम हे जंजिरेकर करत होते. आणि याची जे बुरुज आहे जंजिराचे, हे दोन मजली तीन मजली असे बुरुज होते. एका एका बुरुजावर पन्नास पन्नास लोक राहतील एवढा भक्कम आणि मोठा बुरुज होता. त्यामुळे अगदी शिड्या लावून सुद्धा आपली माणसं आत गेली होती, पण ती सापडली गेली आणि नंतर त्यांची कत्तल करण्यात आली. त्यामुळे हा किल्ला अजिंक्य राहिलाय. आता आपण जाऊ, आपल्याला फक्त पंचेचाळीस मिनिटाचा वेळ यांनी दिलाय. पंचेचाळीस मिनिटात आपला काहीच किल्ला पाहून होत नाही. फक्त दहा टक्के किल्ला मी तुम्हाला आतापर्यंत दाखवलाय. आता शेवट आता दहा मिनिटं राहिलेत आणि त्या दहा मिनिटात मी तुम्हाला त्या तोफा दाखवतो, त्या कशा बनवल्यात, त्याचा मारा किती लांब आहे, त्याचं वजन किती आहे, ह्या गोष्टी मी तुम्हाला तिथे दाखवतो.
मी कायम पाहत आलोय की या किल्ल्यावर शाळेच्या सहली खूप येत असतात आणि वेळ कमी असल्याने मुलं पळवत पळवत नेली जातात. शिक्षकांना सुद्धा समजून सांगताना अनेक अडचणी येतात, कारण या किल्ल्यावर गाईड्स भेटत नाही. बऱ्याच मुलांना मी तोफांच्या माहिती देण्याचं काम केलं. अर्थात तोफांच्या वजनात रेंजमध्ये खूप ठिकाणी वेगवेगळे लिहून ठेवले, पण काही गोष्टी या तर्कानेच जाणवायच्या असतात. त्यामुळे होतं काय तर मुलांना शिकायला काहीही मिळत नाही, मुलं दमतात. मी जाताना मुलांना काही प्रश्न केले, पण मुलांना त्यातलं काहीही माहीत नव्हतं. मग आपण मुलांचा पैसा आणि वेळ घालवतो का, हा एक प्रश्न आपल्याला पडतो.
तर मित्रांनो, जंजिरावरती सर्वात मोठी जर तोफ पाहिली तर ती हे तोफ आहे. तुम्ही कितीही उन्हात आला तरी ती थंडच लागणार आहे, कारण ती बनवलेली आहे पंचधातूंनी. ह्या तोफेचं नाव आहे कलाल बांगडी. तिचं वजन आहे बावीस टन आणि ह्या तोफेचा मारा केला तर त्याची रेंज आहे बारा किलोमीटरची आणि ही सर्वात मोठी तोफ होती. पण याचा एक प्रॉब्लेम असा होता की एकदा हल्ला केल्यानंतर ही तोफ गरम व्हायची आणि गरम झाल्यानंतर पुन्हा त्याला साफ करायचं, त्याला थंड करायची, परत दारुगोळा ठासायचा, तोपर्यंत वेळ जायचा. आणि आपल्या महाराजांच्या तोफा होत्या छोट्या छोट्या तोफा होत्या, सतत आपण बार करू शकत होतो. त्यामुळं ह्या जंजिरेकर सिद्धांना शंभूराजे जड जात होते. तुम्हाला तोफेचं थोडंसं वैशिष्ट्य सांगितलं बरं. तिथे छोटंसं होल आहे, होल दाखवा, घे बाजूला. हे जे होल आहे त्या होलमध्ये वात लावली जायची आणि समोरच्या बाजूने दारुगोळा ठोसला जायचा. एकदा ही वातम पेटवली की थुई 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 ती पेटत जाणार आणि तिथे स्फोट होणार आणि हा गोळा थेट बारा किलोमीटर लांब एवढ्या अंतरावर जाऊन पडणार. आणि ही सर्वात मोठी या किल्ल्यावर. आणि अशा ही आहे कलाल बांगडी, त्यानंतर गायमुख तोफ, त्यानंतर अशा साडेतीनशे ते चारशे तोफा या गडावरती प्रत्येक बुरुजावरती लावण्यात आल्या होत्या. त्यानंतर ह्या किल्ल्यावर गायमुख नावाची एक तोफ आहे. त्या तोफेचे वजन आहे बारा टन आणि त्याची रेंज आहे आठ किलोमीटरची. अशा अनेक मोठ्या मोठ्या रेंजच्या तोफा ह्या गडावरती आपल्याला दिसून येतात. जर कॅमेरा फिरवा थोडा, जर आपण आता जंजिराची मागची बाजू पाहिली तर हा त्यांचा महाल आहे, मी तुम्हाला सुरुवातीस दाखवला. आणि हे त्यांच्या सरदारांच्या खोल्या दिसतात खाली. त्यानंतर शेजारीच पाहिलं तर तिथं जे मशिदीच्या आकारची इमारत तुम्हाला दिसते ते त्यांना नमाज पाडण्यासाठी होती. आणि त्याच्या पलीकडे एक मशीद दिसते ह्या गडावरती आपल्याला दिसतात. पुढे हा मजली, त्याचा नाही उल्लेख कुठंच, पण तो हाय तो आहे तेवढाच आहे, कारण हे ते तुम्हाला हे तीन मजली दिसतात ना, त्याच्यावरती साधं आहे त्यांचं बांधकाम आहे, म्हणजे तिथं तो. त्यानंतर गडात प्रवेश केल्यानंतर जर डाव्या बाजूला आपण पाहिलं तर आपला फक्त पंचेचाळीस मिनिटाचा वेळ दिला, त्यामुळं आपलं काहीही होणार नाही, पण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हे आहे मेन बुरुज. ह्या मेन बुरुजावरती राखणदारासाठी त्यांनी सोय कशी केली आपण पाहू शकता. तोफा लावण्यासाठी वेगळी सोय केली आहे, पहारेकऱ्यांना उभं राहण्यासाठी वेगळी सोय केलेली आहे, इकडे दाखवा. त्यानंतर ह्या बाजूला एक तलाव छोटासा तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल कदाचित, त्यामुळे हा दोन नंबरचा तलाव, हे दोन्ही गोड्या पाण्याचे तलाव त्या ठिकाणी होते. त्यामुळे ह्या जंजिऱ्यामध्ये कितीही लोक राहिले तरी त्यांना पाणी साठा कमी पडणार नाही अशा पद्धतीचे नियोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. साईडने जरी समुद्र असला, पाणी जर खारं असलं तरी ह्या दोन तलावामध्ये आपल्याला गोडच पाणी मिळणार. त्यामुळे ह्या गडावरती कितीही लोक आले तरी राहू शकत होते. मित्रांनो, ही जी कलाल बांगडी तोफ आहे तिचं वजन आहे बावीस टन. पण प्रश्न असा पडतो की एवढी मोठी तोफ त्या गडावरती आणली कशी? कोणीही आले, अगदी परदेशातून जरी आपल्या जंजिरा पाहण्यासाठी या ठिकाणी लोक आले तर ते पण हा प्रश्न विचारतात की एवढी मोठी तोफ ह्या गडावरती आणली कशी? कारण ही पंचधातूंनी बनवलेली आहे आणि बावीस टन वजन उचलणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर ह्या ही जी तोफ आहे ही जर आपण नीट पाहिली तर ही असे कड्या मारून केलेली तोफ आहे, कडीवर कडी आपण म्हणतो, त्यामुळे ही इथे आणूनच बनवलेली आहे. याचा इतिहासात अशी कुठेही नोंद नाही की ही किल्ले ही तोफ आहे अशी आणून मांडलेली आहे, परंतु त्या आपल्या ज्या कड्या दिसतात याच्यावरून आपण थोडं समजून घ्यायचं की ही कडीवर कडी मारून इथंच बनवलेली तोफ आहे. तर मित्रांनो, जेव्हा गड प्रवेश केल्यानंतर आपण उजव्या हाताला येतो त्यावेळेस ही छोटीशी तुम्हाला अशी एक वाट दिसेल, त्यातून आतमध्ये यायचं म्हणजे आपल्याला दारुगोळा कोठार पटकन पाहता येईल आणि ज्या तोफा लावल्या त्या पण ह्याच बाजूला आहेत आणि सर्व महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत जंजिराच्या त्या तुम्हाला ह्याच बाजूला पाहायला मिळतील. त्यामुळे शक्यतो पहिले इकडे या, कारण तुम्हाला जो वेळ दिला जातो त्यावेळी तुमचं काहीच पाहून होत नाही.
हे आहे दारुगोळ्याचं कोठार. आता बाहेरचं तापमान आहे पस्तीस अंश सेल्सिअस आणि इथे आहे वीस अंश सेल्सिअस, एवढा फरक आहे. हे इतकं थंड कशासाठी, तर एखादी चुकून ठिणगी पडली तर पूर्ण दारुगोळा कोठार किल्ल्यासहित उद्ध्वस्त होईल. त्या काळात इथल्या पहारेकऱ्यांना, सरदारांना किंवा जवळच्या इतर स्थळांवर हुक्का पिणे, बिडी पिणे, चूल पेटवणे या सर्व गोष्टींना प्रतिबंध असेल.
प्रवेशद्वाराच्या डाव्या साईडला आपल्याला अशी काही खोल्या दिसतील, पहारेकऱ्यांना राहण्यासाठी ह्या खोल्या आहेत. आणि त्यानंतर हे नव्याने बांधकाम करण्यात आलेलं एक स्वच्छतागृह त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं.
मित्रांनो, आपला वेळ संपायला एक ते दोन मिनिट बाकी आहेत. प्रवेशद्वारावर जाऊन आपली बोट लागली नसेल तर अजून काही दाखवता येईल का ते आपण पाहू.
आणि हा जो किल्ला बांधलाय हा एका डोंगरात बांधलाय, एक बेट होतं, ते बेट साईडने त्यांनी कट केलं आणि त्याच्या बाजूने त्यांनी भिंत बांधली. त्यामुळे ह्या गडाची जी तटबंदी होती ती तटबंदी एवढी मजबूत आहे की कितीही तोफांचा मारा करा ह्या तटबंदीला काहीही होऊ शकत नाही, त्याचं काहीही बिघडू शकत नाही. त्यामुळे तोफीच्या गोळ्यांचं या ठिकाणी काय चालत नव्हतं. हा किल्ला जर जिंकायचा होताच तर फक्त फितुरीने, दुसरा काहीही मार्ग नव्हता. मित्रांनो, जे डाव्या बाजूचा आपला गोड्या पाण्याचा तलाव आहे, थोडासा दोन मिनिटाचा वेळ भेटल्यामुळे परत माग आलो, कारण तो तलाव दाखवणं गरजेचं होतं. किती मोठी साईज आहे तलावाची बघू शकता. जवळपास जो मोकळा एरिया आहे तो दोन परसाचा एरिया आहे आणि अजून याच्यामध्ये खोल आहे, म्हणजे पाणी साठा किती होता याचा अंदाज आपल्याला दिसून येतो. त्यांचा राजवाडा चार मजले आपल्याला आता दिसतात, ते त्या काळात बांधलेले मजले होते. म्हणजे हे जे कोरलाई किल्ल्यावर आपण पाहिलं त्याप्रमाणे जे पोर्तुगीज लोक असतील किंवा इंग्रज लोक असतील किंवा हे जर जंजिरेकर सिद्धी असतील, त्यांचं जे बांधकाम नियोजन आहे ह्या नियोजनाचे एक प्रत्यय आपल्या या ठिकाणी दिसून येतो.
मित्रांनो, साडेतीनशे चारशे तोफा या गडावरती होत्या. मी तीन चार वेळा याचा उल्लेख केला. उल्लेख करायचं एकच कारण आहे, ते लक्षात राहिलं पाहिजे. साडेतीनशे चारशे तोफा म्हणजे not a joke. एवढ्या तर आपल्या महाराजांचे चार पाच गडा मिळून तोफा नसतील, एवढ्या फक्त सिद्ध्यांनी इथं ठेवल्या होत्या. आता याच्यामध्ये काय पितळाच्या पण तोफा होत्या, पण ज्यावेळेस हा गडकिल्ले खाली करण्यात आला त्यावेळेस आपल्याच लोकांनी ह्या तोफा घेऊन गेले आणि त्यांना वितळवलं. वितळून त्याचं त्यांनी काहीतरी बनवलं असेल, कारण पितळाच्या बऱ्याच वस्तू बनवल्या जातात. पण किमान आता जे काही इथं वास्तू शिल्लक आहेत त्याचं तरी जतन होणं गरजेचं आहे.
परतीच्या प्रवासात शाळकरी मुलांशी गप्पा गोष्टी केल्या. आता ब्लॉग समाप्त करूयात. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगत चला आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.